नमस्कार, मी देवकन्या. आज आपण ration card e K Y C online कशी करायची हे पाहणार आहोत. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुमचे रेशन कार्ड रद्द होईल. शेवटची तारीख एकतीस मार्च. सर्वप्रथम आपल्याला मेरा ई के वाय सी हे ॲप डाउनलोड करून घ्यावे लागेल. आपण बघू शकता, मेरा ई के वाय सी हे ॲप डाउनलोड होत आहे. ते ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर ओपन बटनवरती क्लिक करा. ॲप ओपन झाल्याच्या नंतर व्हिडिओ आणि लोकेशनसाठी परमिशन द्या. नंतर तुम्हाला Aadhaar face I D app install करावे लागेल. अशा प्रकारे Aadhaar face I D app install होत. Aadhaar face I D app install झाल्याच्या नंतर मेरा e K Y C app open करा आणि दिल्याप्रमाणे आपले महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा. नंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्या आणि जनरेट ओ टी पी बटनवर क्लिक करा. ओ टी पी आल्याच्या नंतर ओ टी पी आणि कॅपचा टाईप करून सबमिट बटनवरती क्लिक करा. नंतर तुमची दिलेली माहिती जसे की नाव, राज्य, राशन कार्ड नंबर, जिल्हा चेक करून झाल्याच्या नंतर फेस ई के वाय सी बटनवर क्लिक करा आणि ॲक्सेप्ट बटनवरती क्लिक करा. हे झाल्याच्या नंतर फोटो आणि व्हिडिओसाठी परवानगी द्या. नंतर तुमच्यासमोर चार सल्ले येतील, ते काळजीपूर्वक वाचा, जसे की तुमचा चेहरा सर्कलमध्ये प्रॉपरली ॲडजस्ट करा. तुमच्या पाठीमागे काही लाईट नसता कामा नये. तुम्ही जर गॉगल किंवा चष्मा घातला असेल तर काढून ठेवा. फोटो क्लिक होईपर्यंत डोळे बंद चालू ठेवा. अशा प्रकारे तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. नंतर same log in process follow करून ई के वाय सी झाली का नाही ते चेक करा. ती तिथे तुम्हाला ई के वाय सी स्टेटस असे यस असे दिसेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.